छत्रपती संभाजीनगरचा आत्मा जाणणारे इतिहास अभ्यासक रफत कुरेशी यांचे निधन. शहरातील ज्येष्ठ इतिहास अभ्यासक डॉक्टर रफत कुरेशी यांचे 70व्या वर्षी अल्पशा आजाराने कॅनडा येथे निधन झाले. ते काही काळापासून कॅनडा येथे वास्तव्यास होते. छत्रपती संभाजीनगरच्या इतिहासाबद्दल जाण आणि आपुलकी असलेले अभ्यासक डॉक्टर कुरेशी हे इतिहासाचे विद्यार्थी आणि शहरातील नागरिकांत प्रसिद्ध होते. त्यांनी शहराच्या इतिहासावर प्रामुख्याने उर्दू भाषेत विपुल लेखन केले आहे. तसेच शहरातील अनेक ऐतिहासिक स्मारके संरक्षित होण्यात त्यांच्या विशेष प्रयत्नांचा मोठा वाटा आहे. इतिहास अभ्यासक पत्नी डॉक्टर दुलारी कुरेशी यांच्यासोबत सुरू केलेल्या शहरातील इतिहासाला उजाळा देणारा हेरिटेज वॉक आजही विद्यार्थी, नागरिकांच्या मनात घर करून आहे. छत्रपती संभाजीनगरचा आत्मा जाणणाऱ्या ज्येष्ठ इतिहास अभ्यासकाच्या निधनाने हळहळ व्यक्त होत आहे. डॉक्टर रफत कुरेशी यांनी छत्रपती संभाजीनगरच्या इतिहासावर सखोल संशोधन केले. त्यांच्या औरंगाबाद नामा या पुस्तकात शहरातील ऐतिहासिक स्थळांची विस्तृत माहिती आहे, ज्यामध्ये प्राचीन लेण्या, मौजे, देवगिरी किल्ला आणि ऐतिहासिक वास्तूंचा समावेश आहे. हे पुस्तक 2016 साली उर्दूत प्रसिद्ध झाले आणि नंतर डॉक्टर दुलारी कुरेशी यांनी मराठीत अनुवादित केले. त्यांच्यामुळे शहराच्या इतिहासाची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य झाले आहे. त्यांनी अनेक वारसा वास्तू जतन केल्या आणि त्यांचे जतन करण्यासाठी अथक संघर्ष केला. त्यांच्या निधनामुळे इतिहासप्रेमी आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. शहराच्या इतिहासावर विपुल लेखन. कुरेशी यांचे घराणे गेल्या 200 ते 250 वर्षांपासून शहरात आहे. त्यामुळे शहराची जुनी माहिती कुरेशी यांनी बालपणापासून गोळा केली होती. औरंगाबादनामा हे पुस्तक लिहिताना ASI हैदराबादच्या सालारजंग म्युझियममधील ग्रंथांची मदत झाली. तब्बल 2 वर्षांच्या प्रयत्नांतर औरंगाबादनामा हे पुस्तक तयार झाले. छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक शहरावर अनेक पुस्तके लिहिणारे आणि उर्दू वृत्तपत्रांमध्ये योगदान देणारे ते एक लेखक होते. दिल्लीहून प्रकाशित झालेले त्यांचे पहिले पुस्तक मुल्क ए खुदा तंगनिस्त हे प्रवासवर्णन आहे. या पुस्तकात औरंगाबाद, अजंता, इल्लोरा येथील जागतिक वारसास्थळे तसेच औरंगजेबने बांधलेली क्विले ए आर्क सारखी स्थानिक ऐतिहासिक स्थळे आणि राजवाड्यातील रंजक घटनांचे वर्णन केले आहे. तथापि तजकीरे उजळोके नावाचे त्यांचे अलीकडील पुस्तक हे व्यक्तिमत्व, भाषांतरे, पुनरावलोकने, इतिहास आणि विनोद तसेच उर्दू साहित्यातील काही नामांकित नावांच्या त्यांच्या कार्यावरील पुनरावलोकने यावरील भिन्न प्रकरणे समाविष्ट करणारे पुस्तक आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak Live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.